Hello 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 hello. हां, are you getting my voice? Please <clears throat> check करा, आवाज येतोय का रे सगळ्यांना? Are you getting? Please, are you getting? Please आवाज येत असेल तर सांगा सगळेजण. Please give reply to chat box, please reply. हा, आवाज येतोय ना सगळ्यांना? आवाज येतोय का? हां, तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पहिले आज आपलं तसं इथे चार लिहिले, पण आपलं आपलं थर्ड सेशन आहे. This is a number session number three. Okay, हां, आणि आपण अल्टरनेट डे वीकली जे आहेत ते सेशन घेतोय. सध्या मी तुम्हाला सांगितलं होतं की जसं आपण ट्वेंटी सेशन ट्वेंटी प्रश्न असतात, वीस प्रश्न असतात, पण सुरुवात आहे आपली, तर आपण सुरुवातीला दहा प्रश्न घेतोय डेली. तर त्याच्यामध्ये पहिले दोन सेशन जे आहेत ते आपण मॅथ्सचे प्रश्न घेतले, गणिताची उदाहरणं बघितलेत. आता आपण येतोय रिझनिंगवरती. ओके, आजचं आपण सेशन जे आहे ते पूर्ण बेस्ड असणार आहे आपल्या रिझनिंगवरती. Okay, so this session will be on reasoning, बुद्धिमत्ता चाचणी, याच्यावरती आपण हे जे काही सेशन आहे ते सेशन घेणार आहोत. ओके, चला सगळे जॉईन झालेत का? लवकर लवकर जॉईन व्हा, जल्दी जल्दी जॉईन कीजिए प्लीज. मित्र असतील तुमच्या ग्रुपमध्ये वगैरे वगैरे, सगळ्यांना सांगा. So start with the first question. Okay, आपल्याला इथे अशी माहिती दिलेली आहे की ए डॉलर बी म्हणजेच काय, तर लक्षात घ्या जेव्हा असा प्रश्न येतो तर याला ब्लड रिलेशनचा हा प्रश्न आहे. या ब्लड रिलेशन म्हणतात कोडिंग बेस्ड ब्लड रिलेशन. याचं नाव काय? This is a coding based blood relation. Blood रिलेशनचे चार प्रकार आहे. एक आहे फाउंडेशन बेस्ड ब्लड रिलेशन, दुसरं आहे कोडिंग बेस्ड ब्लड रिलेशन, तिसरा प्रकार आहे तो आहे पझल बेस्ड ब्लड रिलेशन, म्हणजे त्याच्यामध्ये इंजिनियरचा मुलगा डॉक्टर आहे, डॉक्टरची ही आहे, तर पझल्स प्रकारामध्ये म्हणजे रिलेशन सुद्धा आणि त्यासोबत प्रोफेशन सुद्धा दिलेले असतात. आणि चौथा प्रकार आहे तो एक कन्व्हर्सेशन बेस्ड. कन्व्हर्सेशन म्हणजे काय, याला उद्देशून हा म्हणाला की माझ्या याचा हा हे लागतो, असे प्रश्न असतात ना, त्यानंतर कन्व्हर्सेशन संभाषण बेस्ड. युजली एम पी एस सीमध्ये मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये सर्वात जास्त कुठला पॅटर्न आला असेल तर हा पॅटर्न आलेला आहे, ज्याला आपण म्हणतो कोडिंग बेस्ड ब्लड रिलेशन. त्यानंतर सेकंड पॅटर्न आलाय तो एक बेसिक फाउंडेशन बेस, म्हणजे त्यात काहीच दिलेलं नसतं, फक्त इन्फॉर्मेशन दिलेली असते की एची आत्या बी आहे, बीचा मुलगा डी आहे, डीचे आजोबा यक्स आहेत, असं काहीतरी तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेलं असतं. ठीक आहे, तर आता पहिला प्रश्न आहे, तर प्रश्न यामध्ये पीचे टीशी नाते काय? तर बघा मी काय म्हणतो, हे माहिती बघायचीच नाही, हे वाच हे वाचणं म्हणजे जस्ट वेस्ट ऑफ टाइम आहे, ही माहिती बघायचीच नाही. प्रश्न काय विचारला, पीचे टीशी नाते काय, इथे पी आहे आणि इथे टी आहे. तर आता बघा P at the rate Q, पहिले हे बघायचं, P at the rate Q, मग इथे बघायचं ए ॲट the rate बी म्हणजे ए, ए हा ईचा पती आहे, ए हा काय, ए हा बीचा, इथे बी पाहिजे, ए हा बीचा पती आहे, याचा अर्थ काय, ए हा बीचा पती आहे, तर इथे काय होईल, पी जो आहे तो पती आहे कोणाचा, क्यूचा, म्हणजे क्यू त्याची काय झाली पत्नी, पत्नी म्हणजे काय झाली महिला. अरे पी हा पती आहे बघा, ए हा बीचा पती आहे, म्हणजेच काय इथे, इथे काय पी, पी हा क्यूचा पती आहे. आता यानंतर क्यू डॉलर एम, आता ए डॉलर बी म्हणजे काय, ए ही बीची आई आहे, तर क्यू डॉलर एम याचा अर्थ काय, क्यू ही एमची आई आहे, तर क्यू एमची आई आहे याचा अर्थ हे दोघांचं लग्न झालेलं आहे, तर या दोघांचं ते अपत्य असेल कोण, यम. आता यम, पण यम मुलगा की मुलगी नाही सांगतेत, कारण आई मुलाची पण असू शकते किंवा मुलीची पण असू शकते, बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट याच्यावरती येऊयात M hash T. M hash T म्हणजे काय, आता ए हॅश बी म्हणजे काय, ए हे बीचे वडील आहेत, तर यम जे आहेत ते झाले वडील, यम हे कोणाचे वडील आहेत, टीचे, याचा अर्थ काय, यम हे टीचे वडील आहेत, वडील आहेत म्हणजेच काय, टी जो आहे वडील म्हणजे हा पुरुष आणि टी त्याचा मुलगा किंवा काय मुलगी. मग त्यानंतर पीचे टीशी नाते काय, तर पी टीचा कोण लागेल, तर वडिलांचा वडील आणि वडिलांचे वडील याचा अर्थच त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो, आजोबा. So your answer is what, option number three म्हणजेच काय, आजोबा. तुमचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक तीन म्हणजेच काय, आजोबा. कळलं प्रत्येकाला? ओके, चला नेक्स्ट एक्झाम्पलवर येऊयात. खाली विधाने लक्षात घ्या आणि याच्यावरनं कोणतं निश्चित अनुमान काढता येईल हे आपल्याला विचारलेलं आहे. सर्व यंत्रे ऊर्जेचा वापर करतात, ठीक आहे, विजेमार्फत ऊर्जा मिळते, ठीक आहे, विजेच्या सहाय्याने यंत्रासाठी देखभालीचा खर्च सुद्धा कमी येतो, विजेवर चालणाऱ्या यंत्रावर प्रदूषण होत नाही. मग याच्यामध्ये हा पूर्ण विजेचे काय सांगतो, फायदे सांगतोय आपल्याला. बघा मग जर फायदे सांगतोय तर याच्यावर आपल्याला काय कोणतं अनुमान आपल्याला काढता येतो, what inference can be deducted, कुठले इन्फरन्स आपण डिड्यूस करू शकतो हे आपल्याला बघायचं आहे याच्यामध्ये. तर काय, सर्व यंत्रे विजेवर चालतात, सर्व यंत्रे विजेवर चालतात असं आपण म्हणू शकतो का? सर्व यंत्रे, इथे शब्द काय आला सर्व, याच्यावरनं सर्व यंत्रे चालतात का, याने काय म्हटलंय, सर्व यंत्रे ऊर्जेचा वापर करतात, बरोबर आहे, याचा सर्व यंत्रे ऊर्जेचा वापर करतात असं नाही म्हटलं, पण प्रत्येक ऊर्जा फक्त विजेमार्फतच येते असं आहे का, नाही, बरोबर आहे, म्हणून हे होणार नाही. वीज सोडून ऊर्जेची इतर रूपे नाही, वीज सोडून बघा याचे विजेचा फायदा सांगितलं, पण याचा अर्थ वीज सोडून दुसरं कुठलंही रूप नाही असं निश्चितता आहे का, नाही. बरीचशी यंत्रे विजेवर चालतात, ठीक आहे, पण हे यातनं बघा यातनं आपण म्हणू शकतो की बरीचशी यंत्र जी ती विजेवरती चालतात, हो बरोबर आहे, पण काय हा अनुमान आहे, काय हा अनुमान होऊ शकतो का?
यांनी काय काय म्हटले बघा, इथे विजेमार्फत ऊर्जा मिळते. त्यानंतर त्यांनी म्हटलं विजेच्या सहाय्याने देखभालीचा खर्च सुद्धा कमी येतो. त्यानंतर विजेच्या चालणाऱ्या यंत्रामुळे प्रदूषण सुद्धा होत नाही. म्हणजेच इथे हा सगळं याच्यामध्ये पूर्ण फायदे सांगतोय. काय सांगतोय आपल्याला? फायदे सांगतोय. कशाचे? विजेचे. याचे काय सांगतोय तो आपल्याला? फायदे सांगत आहे, बरोबर आहे ना? हा, तर याच्यावर म्हटलं काय की विजेवर यंत्र चालवणे अधिक योग्य आहे. का योग्य आहे? कारण त्याच्यामुळे प्रदूषण होत नाही, देखभालीचा खर्च सुद्धा कमी होतो त्याच्यामुळे. ओके, आणि म्हणून जास्त प्रॉपर तुमचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक चार हे तुमचं काय असेल? उत्तर असेल. ओके, गॉट it, कळलं प्रत्येकाला? हा, चला हे उदाहरण आहे, सोपं उदाहरण आहे. एकच्या समोरील या डायग्रामनुसार एकच्या समोरचा अंक कोणता? एकच्या समोरचा कोणता अंक येईल किंवा कोणता अंक येऊ शकेल? सांगा लवकर लवकर, काय होऊ शकतं? एकच्या समोरचा अंक कोणता? हा, हे तर तुम्हाला सोपा प्रश्न आहे. हा, एकच्या समोर कोणता अंक येईल सांगा रे लवकर लवकर. याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, एक नियम लक्षात घ्या. ओके, खूप विविध पॅटर्न ह्या प्रश्न सोडवता येऊ शकतो. ओके, एक पॅटर्न नाही या सोडवण्यासाठी. एक तर असं आहे की या ज्या दोन हे आहेत, ओके, हे जे दोन क्यूब्स आहेत, या दोन क्यूब्समध्ये असा कुठलाही एकच अंक कॉमन असला पाहिजे. एक अंक कुठला कॉमन आहे? इथे हा तीन आहे आणि इथे हा तीन आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, मग काय करायचं, वरती तीन लिहायचं आणि खाली तीन लिहायचं. आता हा जो तीन आहे इथनं क्लॉकवाईज रोटेट करा, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने अंक मांडायचा. तीन आहे, तीनच्या नंतर काय येतं मित्रांनो? दोन येतं, आणि दोनच्या नंतर काय येतं मित्रांनो? एक येतं. दोनच्या नंतर काय येतं? एक येतं. सेम वे इथे तीन आहे, तीनच्या नंतर जर आपण इकडे गेलो तर इथे काय येतं? पाच येतं, आणि पाचच्या नंतर इकडे काय येतं? सहा येतं. पाचच्या नंतर काय येतं? सहा. आता याच्यानंतर बघा, हे जे अमोरासमोर आलेले आहेत एक आणि सहा हे परस्पर विरुद्ध असतील, दोन आणि पाच परस्पर विरुद्ध असतील, आणि तीन सोडून आणखी कोणता अंक आहे यामध्ये बघा, एक एक ते सहा पर्यंत चार राहिला आहे, तर तीनच्या विरुद्ध काय असेल? चार. त्यांनी विचारलं एकच्या विरुद्ध काय, तर एकच्या विरुद्ध काय? सहा. पर्याय क्रमांक चार. दुसरी मेथड हे सॉल्व्ह करण्याची, हे सॉल्व्ह करण्याची दुसरी एक पद्धत तुम्हाला आणखी एक देतो की असे कोणते दोन घन बघा, असे कोणते दोन घन बघा की ज्याच्यामध्ये दोन अंक कॉमन आहे. हा जो पहिला नियम होता क्लॉकवाईजचा, त्याच्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त एकच अंक कॉमन पाहिजे. पण मित्रांनो दोन अंक सुद्धा कॉमन असू शकतात. तर दोन अंक याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ह्या दोन क्यूबमध्ये दोन अंक कॉमन आहे. कोणते दोन अंक कॉमन आहेत रे? दोन आणि चार, दोन आणि चार. आणि लक्षात ठेवायचं की जर दोन क्यूबच्या दोन पोझिशनमध्ये जर का दोन अंक कॉमन असतील तर उरलेले दोन जे आहेत हे एकमेकांच्या विरुद्ध असतात. म्हणजे सहा जो आहे तो एकच्या काय असेल? विरुद्ध असेल, किंवा एक जो आहे तो सहाच्या काय असेल? विरुद्ध असेल. ठीक आहे, सो that's why तुमचं उत्तर काय? पर्याय क्रमांक चार. ओके, हां, नेक्स्ट जे I N G एलचे सांकेतिक रूप तर ईस्टर्नचे काय रूप आहे, तर काय रिलेशन आहे आपण याच्यामध्ये बघूयात. जे आय एकदम सोपा प्रश्न, N G L E K हे असं मानलं, H O F M D. Okay, J त्यानंतर काय के, आयच्या नंतर एच येतं का नाही, आयच्या आधी एच येतं, एच आय बरोबर, इथे minus one, N O plus one, G एकदम so plus one minus one plus one minus one plus one minus one. चला मग याच्यानुसार मित्रांनो eastern E S T E R N eastern, ईस्टर्नचा काय येईल, ईस्टर्नचा कोड काय येईल ते काढा लवकर. चॅटबॉक्समध्ये फक्त ओमप्रकाशच उत्तर देतो, बाकी लोक कुठे आहेत? बाकी लोक उत्तर देत नाहीयेत. लवकर लवकर उत्तर द्या मित्रांनो, लवकर लवकर उत्तर द्या. E A S T E R N ईस्टर्नला कसं लिहिणार? येस, तर ईचं काय होईल मित्रांनो, पहिल्याचं प्लस वन, प्लस वन तर काय होतं यफ, बरोबर आहे. यफ इथे दोनच पर्यायामध्ये आहे. त्यानंतर एचं काय होईल मायनस वन, तर ए ए काय मायनस वन म्हणजे काय झेड, एफ त्यानंतर काय झेड, हे दोनच याच्यातनं उत्तर येऊन जातं, बाकी काही चेक करायची गरज नाही. तुमचं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक दोन, हे तुमचं काय असेल उत्तर असेल. ठीक आहे. हां विद्यार्थी मित्रांनो, आता माझं डेली लेक्चर जे आहे त्याच्या लिंक्स तुम्हाला कुठे भेटतील, तर ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे माझा आठ दहा हजार फॉलोअरचं चॅनल होतं, पण ते ॲक्च्युली दोन महिन्याआधी दुर्दैवाने थोडं हॅकर झालं, का हॅकरनी हॅक केलं. तर तुम्हाला डेली हे जे माझं यूट्यूब लेक्चर आता मी वीकली म्हणजे फोर दिवस जवळपास चार दिवस जे आहे ते मी घेणार आहे लेक्चर. ओके, आणि याच्यासाठी जी काही लिंक आहे आपल्या ज्या याची जी आहे तर ती माझ्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. तर तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला सर्च केलं, okay, B H U S H A N D H double O T, फक्त असं Bhushan B H U S H हे सर्च मारा त्याच्यामध्ये, तर तुम्हाला एक चॅनल भूषण धूत अकॅडमी नावाने एक चॅनल आहे, त्याला सात आठ हजार फॉलोअर जे आहे ते हॅक झालेलं आहे. आता याला काहीतरी एकशे तीस चाळीस फॉलोअर आहेत. आताच ते काही दिवसाआधी दोन दिवसाआधी लॉन्च केलं भूषण धूत, हे सर्च करा आणि इथे तुम्हाला हे टेलिग्राम चॅनल जे आहे माझं, दिस माय टेलिग्राम चॅनल, हे जॉईन करून घ्या तुम्ही. ठीक आहे, अजून आपलं लेक्चर संपलं नाही आहे, अजून बाकी प्रश्न बाकी आहेत, पण तुम्हाला जस्ट इन्फॉर्मेशन देतोय. इथेच आता डेली लेक्चरची जी आहे तुम्हाला माझी लिंक येणार आहे. सोबत विद्यार्थी मित्रांनो माझं जे ॲप आहे तर हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरमध्ये डाउन करू शक डाउनलोड करू शकता, भूषण धूत अकॅडमी. याच्यावरती खूप चांगल्या एकदम कमी किमतीमध्ये नॉमिनल प्राईसमध्ये बॅचेस आहेत. एक topic wise P Y Q batch ही उद्यापासून लाईव्ह घेतोय मी. उद्याचं लेक्चर फ्री आहे. ओके, उद्याचं लेक्चर या ॲपवरती मी डेमो सेशन टाकलेलं आहे, हे फ्री लेक्चर आहे. आणि टोटल आता जे कंबाईन प्रिलिमची तयारी करतायत विद्यार्थी, ठीक आहे, आता कंबाईन प्रिलिमची तुमची जे काही टार्गेट असेल तर कंबाईन प्रिलिमसाठी खूप कमी वेळ आपल्याला उरलेला आहे. तर माझं टार्गेट आहे की जवळपास आता आपण उद्या बॅच चालू करूयात आणि पंधरा तारखेपर्यंत टोटल मी पंचवीस लेक्चर्स घेणार आहे तुमचे, पंचवीस लेक्चर्स आणि फुल दोन दोन तासांचे ना. याच्यामध्ये मी पन चाळीस प्लस टॉपिक जे आहेत सगळे मॅथ्स अँड रिझनिंगचे त्याचे पी वाय क्यूज कव्हर करून घेणार आहेत. आता हे topic wise P Y Qs आहेत. तर आता topic wise P Y Qs म्हणजे काय मित्रांनो, जसं आता एक ब्लड रिलेशन टॉपिक घेतला त्याचे सगळे पी वाय क्यूज करून घेतलेत, डायरेक्शन डिस्टन्स टॉपिक घेतला त्याचे जे काही आलेले तीस तीस पी वाय क्यूज आहेत ते आपण सगळे करून घ्यायचे आहेत त्या लेक्चर्समध्ये. ओके, तर असं आपलं हे जे आहे हे राहणार आहे. तर हे आपलं भूषण अकॅडमी ॲप आहे, याच्यावरती ही बॅच आहे. उद्या फ्री डेमो आहे तुमचा, तर फक्त तीनशे नव्याण्णवला बॅच आहे, पण उद्या तर लेक्चर फ्री आहे. तुम्हाला आवडलं तरच तुम्ही जॉईन करा. अगेन माझी एक रेकॉर्ड झालेली बॅच आहे ती paper wise P Y Q, paper म्हणजे इयर वाईज असे सत, तर ती फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आहे. P S I M P S C गट ब चे सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीसचे पेपर, तसेच गट क चे papers, P S I S T आयचे आधी झालेले पेपर्स, त्याच्या सगळ्यांचं विश्लेषण मी घेतलेलं आहे. ओके, आणि नेक्स्ट जर आपण बघितलं त्याच्यामध्ये तर ह्या सगळ्या माझ्या बॅचेस आहेत. तर ह्या ज्या आहेत आपण आता paper wise P Y Q batch बघितली, topic wise P Y Q batch बघितली, टॉपिक वाईज पी वाय क्यू तीनशे नव्याण्णवला, पेपर दोनशे नव्याण्णवला. बाकी कंप्लीट बॅचेस सुद्धा आहेत, पण जे दोन हजार सव्वीसची तयारी करता आहेत तेच त्या बॅचेस बघा. ओके, आणि दोन हजार सव्वीसची तयारी करतायत ह्या मोठ्यावाल्या बॅचेस, कारण आता तुमच्याकडे वेळ नाही, तुम्ही फक्त पी वाय क्यू सत्ता लावायची पंचवीस तयारी करतायत. सव्वीसवाल्यांसाठी ऑल इन्क्लुझिव्ह बॅचेस याच्यात हे पण सगळं इन्क्लूड केलेलं आहे. ओके, तर ही बॅच फक्त तुमची जी आहे ती एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट याच्यावरती येऊयात. हां, आता याच्यामध्ये आपण जर का टाकलं तर म्हणतो की यात कोणता सिम्बॉल तुम्ही टाकला तर तुमचं बहात्तर हे उत्तर येईल. आता हे थोडे कधी कधी प्रश्न वेडखाऊ सुद्धा होऊन जातात तुमचे. ओके, तर कोणते सिम्बॉल्स तुम्ही टाकले त्याच्यामध्ये तर तुमचं उत्तर येईल. तर इथे बघा, इथे स्पेस आहे, पहिली स्पेस एक दोन तीन आणि चार, किती स्पेस आहे त्याच्यामध्ये? चार स्पेसेस आहेत ह्याच्यामध्ये, बरोबर आहे. तर आता या चार स्पेसेस जर का आहेत त्याच्यामध्ये, ओके, तर या चार स्पेसेसमध्ये कुठल्या ह्या टाकल्या तुम्ही तर तुमचं उत्तर सेव्हन्टी टू येईल, हे आपल्याला काढायचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, हां, तर चला काढा, काय उत्तर येईल सांगा. कोणते सिम्बॉल इथं फिट बसतील? जर मी पहिले टाकलं तर आठ अधिक सात भागिले चार, गुणिले अठ्ठावीस भागिले काय सात. बघा हे चार सिम्बॉल आपले आले. आता अठ्ठावीस भागिले सात म्हणजे काय चार, आणि चार चौक काय सोळा. आता सात भागिले सोळा, आठ अधिक सात भागिले सोळा काहीतरी उत्तर अपूर्णांकामध्ये येतं. उत्तर काय येतं आपलं अपूर्णांकामध्ये येतं. तर हे होईल का? नाही होणार. ओके हां चला मग अशा प्रकारे आपण जर का ऑप्शन नंबर तीन टाकून बघितलं, so option number three seven four twenty eight seven. Okay हां इथे आपण जर गुणाकार आहे, इथे काय आहे प्लस आहे, इथे गुणाकार आहे आणि इथे काय भागिले आहे. आता आपला रूल काय म्हणतो, the rule of B O D M A S, बॉडमासचा rule ज्याला आपण म्हणतो B O D M S. अठ्ठावीसचा सातनी भाग द्या, काय होतो चार येतं. चारचा चारचा गुणाकार करा किती येतं सोळा येतं. इकडे आठ आणि सातचा गुणाकार करा किती येतं छप्पन. तर छप्पन आणि सोळा, छप्पन आणि सोळा यांची बेरीज किती होते मित्रांनो सेव्हन्टी टू होते का? हो होते. तुमचं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक तीन. सो your answer is what, your answer is option number three. तुमचं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक तीन तुमचं काय असेल उत्तर असेल. ओके हां नेक्स्ट बघा, नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा बघूयात आता. क्वेश्चन नंबर सिक्स, प्रश्न क्रमांक सहाला येऊयात. लवकर लवकर या, चला चला
चालू का लेक्चर? झालं?
ते चालू आहे
चालू नाही. किती वेळ आहे?
पंधरा वीस मिनिटं. बघा एक दोन तीनच्या ऐवजी एक यूज केले, चार पाच सहाच्या ऐवजी दोन यूज केले. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न काय, सात आठ नऊच्या ऐवजी तीन यूज केलं आणि शून्य संख्येत बदल नाही. ओके मग आता तो म्हणतो की वरील संख्या गणितीय नियमाप्रमाणे बदला आणि त्यांना काय द्या सरळ रूप द्या आणि आलेल्या संख्या ज्यात पुनर् याच्यावर बदला. त्याचं म्हणणं काय मित्रांनो बघा, आठशे पंचवीस हा जो नंबर आहे मित्रांनो आठ एट ट्वेंटी फाईव्ह, तर याच्यात पहिला अंक काय आठ आहे, तर आठच्या ऐवजी काय वापरा तीन, एक दोन तीनच्या ऐवजी काय वापरा एक, आणि चार पाच सहाच्या ऐवजी काय वापरा दोन, बरोबर आहे. हां त्यानंतर मायनस फोर थर्टी सेवन, चार पाच सहाच्या ऐवजी काय पाहिजे आपल्याला दोन, एक दोन तीनच्या ऐवजी काय पाहिजे आपल्याला एक, पाच सात आठ नऊच्या ऐवजी काय पाहिजे आपल्याला तीन, ठीक आहे. अधिक काय तीनशे दोन, तर तीनच्या ऐवजी काय पाहिजे एक शून्य आणि काय इथे पुन्हा काय येईल एक, ठीक आहे. आता मित्रांनो तीनशे बारा वजा दोनशे तेरा म्हणजे किती होतात नव्याण्णव, किती होतात नाईन्टी नाईन, आणि नाईन्टी नाईन अधिक एकशे एक म्हणजेच किती होतात मित्रांनो दोनशे, किती होतात टू हंड्रेड, किती होतात मित्रांनो दोनशे होतात, बरोबर आहे. आता दोनशे होतात. ओके हां, आता किती होता त्याच्यामध्ये? दोनशे. आता यांनी काय म्हटलंय की उत्तरातील संख्या पुन्हा, तर तुम्ही उत्तर दोनशे देणार पण हे चुकीचं होईल. त्यांनी म्हटलं की उत्तरात आलेली संख्या पुढे वरीलप्रमाणे बदला. ओके, उत्तरात आलेली संख्या काय करा, वरीलप्रमाणे बदला. तर वरीलप्रमाणे बदला म्हणजेच काय की दोनच्या जागी पुन्हा काय टाका, एक. तिथे काय येईल, एक. तर तुमचं उत्तर काय येईल, शंभर. Hundred will be your answer. तर तुमचं उत्तर काय येईल इथे पर्याय क्रमांक चार, that equal to what, hundred. Okay, हां, चला आता इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल असं यांनी विचारलेलं आहे. Okay, what will be the answer in the place of question mark? लवकर लवकर सांगा. चला काय उत्तर आहे, काय उत्तर येईल प्रश्नाच्या जागी काय येणार सांगा लवकर लवकर. तीन सहा आठ सात दहा नऊ दोन दोन. तर इथे जो फॉर्म्युला आहे, समजा मी याला यक्स पकडलं तर ही जी गोष्ट आहे ही आहे यक्स गुणिले एक्स वजा एक. हा युपीएससी मध्ये आला होता पाच आठ दहा वर्ष आधी, म्हणजे आता आता इतकं सोपा नाही युपीएससी मध्ये, आठ दहा वर्ष आधी आला होता. त्यात बघा तीनला तीन आहे, तीन समजा एक्स आहे तर तीन वजा एक म्हणजे काय दोन, तीन गुणिले दोन म्हणजे काय सहा, आठ आहे तर आठ वजा एक म्हणजे काय आठ गुणिले सात, दहा आहे तर दहा गुणिले नऊ म्हणजेच काय नव्वद, दोन गुणिले एक म्हणजे काय दोन, बरोबर आहे. हां, तर मग आता कुठल्या दोन लागोपाठ संख्या आहेत की ज्यांचा गुणाकार वीस येतो, तर पाच आणि चार. तर पाच गुणिले चार म्हणजेच काय वीस, सो पाच चोक काय वीस होईल. तर इथे काय एक्स काय होणार पाच होईल. तर उत्तर काय पर्याय क्रमांक तीन, बरोबर आहे. हां, नेक्स्ट. ओके, हां, एम पी एस सी परीक्षा पास करण्यासाठी एक्स वाय झेड अकॅडमीमध्ये दाखल व्हा. सकाळ वृत्तपत्राच्या औरंगाबाद आवृत्तीमधील जाहिरात. तर याचं गृहीतक काय किंवा या गोष्टीचं अझम्पशन काय आपल्याला विचारलेलं आहे. एम पी एस सी परीक्षा तयारी करणारे विद्यार्थी जाहिरात वाचतील. आता तुम्ही म्हणाल वाचणार की नाही वाचणार, जाहिरात आलेली आहे तर वाचतील की नाही, काही सांगता येत नाही, वाचतील किंवा नाही वाचतील. पण मित्रांनो लक्षात घ्या, ही जाहिरात आहे, प्रश्न काय गृहीतक, गृहीतक कोणाचं असतं, जो ॲड देतो, जो ॲडव्हर्टाइजमेंट देतो त्याचंही काय असतं नेहमी गृहीतक असतं. Assumption is what given by someone, बरोबर आहे. तर हे गृहीतक आहे. तर गृहीतक काय, तर जेव्हा बघा जेव्हा मी माझ्या अकॅडमीची ॲड करतो, बरोबर आहे, तर त्या केसमध्ये मी एखादं यूट्यूब लेक्चर घेतो. आता जर लेक्चर आपण बघतोय की जास्त एकदम काही मुलं आलेली नाहीत, बरोबर आहे, पण तरी मी जेव्हा लेक्चर यूट्यूबचं टाकतो तेव्हा माझं अझम्पशन काय असतं की लेक्चरला मुलं येतील. That is an गृहीतक, याला म्हणतात अझम्पशन. अझम्पशन आणि निष्कर्ष याच्यामध्ये फरक आहे. आता निष्कर्ष म्हणून जर असतं तर हे चुकीचं असतं का, कारण ॲड दिली वाचणार आहे असं निश्चित सांगू शकतो का आपण, नाही. पण हे ॲज अन अझम्पशन म्हणून ट्रू आहे, कारण हा देणाऱ्याचं जेव्हा त्यांनी दिलं होतं ॲडव्हर्टाइजमेंट तेव्हा त्याचं अझम्पशन होतं की वाचतील.
उपलब्ध आहेत हो, दाखला घेतील हे पण बरोबर आहे. तर तुमचं उत्तर काय येईल? अ ब क तीनही अध्याय, तीनही काय अध्याय म्हणजे योग्य. ठीक आहे. हां, ही डायग्राम आहे तर ही कशी दिसेल, याला उलगडलेली आहे, आपण इकडनं उलगडलं तिकडनं उलगडलं. तर आता पहिले तर बघायचं की याच्यामध्ये हे तीन डॉट जे आहेत ते सेम असले पाहिजेत. तर इथे बघा, इथे दोनच डॉट आहेत, हे होईल का? नाही. आता हे होऊ शकतं, हे तीन आणि इकडचं तीन, हो, हे तीन आणि हे इकडचे तीन, ठीक आहे, <coughs> हे तीन आणि इकडचे तीन, ठीक आहे. आता याच्यानंतर आणखी आणखी काय आपण हे करू शकतो? येस, कुठली डायग्राम येऊ शकते मला सांगा मित्रांनो. जर का आपण इथे प्रत्येक याच्यामध्ये बघितलं तर याच्यात किती, इकडे एका साईडला तीन, एका साईडला तीन आहे. जेव्हा आपण याला अर्धवट जरी घेतलं असं, ओके, तर त्या केसमध्ये इथे कॉर्नरचे दोन राहतील ना, इथे असे तीन कसे राहणार, तर हे पण येणार नाही, बरोबर आहे. हां, मग आता आपण उरतं काय आपल्याकडे, हे किंवा हे, तर यामध्ये इथे दोन आहेत, तर याच्या पॅरलल इथे येतील. उत्तर काय तुमचं पर्याय क्रमांक चार. The answer is what? Option number four, four will your answer. हां, चला आता हा प्रश्न की याच्यामध्ये गाडलेल्या जागी काय, हा पी वाय क्यू आहे. हा, this is a P Y Q. मला वाटतं एस टी आयच्या प्रिलिम्समध्ये आला होता हा, जवळपास सोळा सतराचा काहीतरी पेपर असेल त्याच्यामध्ये आला होता. याचं म्हणणं आहे की गाडलेल्या जागी इथे कुठली आकृती येईल या दिलेल्या आकृतींपैकी, ओके, कुठली आकृती होऊ शकेल त्याच्यामध्ये, हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. Which diagram इथे योग्य याच्यामध्ये कोणती डायग्राम येऊ शकेल. तर इथे बघा, आपण जर का बघितलं तर ही आणि ही या दोन्ही मिळवल्या तर ही डायग्राम बनते. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, सरळ सरळ बघा, एक समजा काळा रंग आहे ब्लॅक, त्याच्यामध्ये जेव्हा मी ब्लॅक मिळवतो मित्रांनो त्या केसमध्ये मला ब्लॅकच मिळतो. काळ्यात काळा मिळवा तुम्हाला काळा रंग मिळणार, काळ्यामध्ये तुम्ही पांढरा मिळवा तुम्हाला काळाच रंग मिळणार, आणि पांढऱ्यामध्ये पांढरा मिळवा तेव्हा तुम्हाला पांढरा मिळणार. तर याच्यात लॉजिक काय की या दोन डायग्राम जे आहेत एकावरती एक ठेवा, एकावरती एक जेव्हा तुम्ही याला केलं तर बघा इथे पांढरा होता, हा पांढरा होता, हा पांढरा झाला, हा पांढरा आणि हा काळा तिथे काळा आला, हा काळा पांढरा तिथे काळा आला, काळा काळा तिथे काय आला, काळा आला, पांढरा पांढरा तिथे काय आला, पांढरा. तर या दोघांची मिळून ही डायग्राम बनते. आता याने म्हटलं इथे काय येणार, तर लक्षात घ्या इथे आपल्याला रिझल्टंट हे पाहिजे, म्हणजे ही जी डायग्राम आहे इथे इथे तीन ब्लँक आहेत आणि शेवटचे रिझल्टंट पण तीन ब्लँक आहेत, तर याचे ही डायग्राम याचे शेवटचे तीन जे ते ब्लँक असले पाहिजे, तेव्हाच ते तिन्ही ब्लँक इथे रिझल्टंट घेऊ शकतात, आणि शेवटचे तिन्ही ब्लँक फक्त याच्यातच आहेत. तुमचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक चार.
ओके, पर्याय क्रमांक चार. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपले हे जे काही दहा प्रश्न होते हे आपले झालेले आहेत डिस्कशन. तर विद्यार्थी मित्रांनो तुमची जी काही बॅचेस आहेत भूषण धूत अकॅडमीच्या तुम्ही बघू शकता. माझं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, ॲप जे ते डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आणि तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये माझ्या पी वाय क्यू बॅचेस आहेत, त्याच्यामध्ये त्या तुम्ही एकदा सॅम्पल घेऊ शकता. ओके, आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. डेली मी यूट्यूब लाईव्ह राहणार आहे आता, आता डेली यूट्यूब लाईव्ह आहे मी, ठीक आहे. म्हणजे वीकली फोर डेज म्हटलं मी तुम्हाला, कम्प्युटर वीकली फोर डेज आहेत गट क च्या परीक्षेपर्यंत, आणि त्यात आपण अनेक प्रश्नांचा जो काही आहे तो सराव जो आहे तो आपण करून घेणार आहोत तुमच्याकडनं, ठीक आहे. हां, तर थांबूयात मग आता. So should we stop today? Okay, उद्या आपली जी काही बॅच स्टार्ट होती आहे ही टॉपिक वाईज पी वाय क्यूची उद्या लाईव्ह आहे आपल्या ॲपवरती. भूषण अकॅडमी ॲप डाउनलोड करा, सगळ्यांना फ्री आहे उद्याचं लेक्चर. ओके, तुम्ही बघा कसं वाटतं lecture, then you can decide, ठीक आहे. ओके, तो मिलेंगे फिर. Thank you, thank you very much.